नमस्कार, आज बनवलेली आहे भरलेली मोठी मिरची आणि ही खायला खूप चविष्ट लागते. तर आता आपण मिरची स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल घालून 2 वाटी बेसन पीठ आहे तर ते मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. हे बेसन आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचे. खूप आगळी वेगळी पद्धत आहे ही, पण मिरची जर तुम्ही अशा पद्धतीने केली नाही मोठी मिरची तर खूपच टेस्टी लागते. खरंच खूप आवडली होती माझ्या घरी तर सगळ्यांना. तर आता आपण हे बेसन भाजत असताना साईडला मिरच्या पण आहेत ना, त्या उभ्या कट करून घेणार आहोत. हे पीठ भाजत असताना आपल्याला ह्या पिठामध्ये ज्या गाठी होत आहेत ना भाजत असताना, तर त्या पण फोडत राहायच्यात. एकदम मंद गॅसवर भाजून घेतलेले आपण हे पीठ. आता आपल्या मिरच्या पण कट करून झालेल्या आहेत. हे पिठाचा पूर्णपणे कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे. पूर्णपणे गोल्डन कलरचं पीठ दिसतं हे, तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पीठ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे पीठ आपण बाजूला काढून घेतल्यानंतर तोच पॅन आपण गॅसवर ठेवलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण परत 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. आता तेल छान आपलं तापलं की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. तर जिरे छान तडतडले की आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे मी. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी मिरची कुटून टाकली तरी पण चालते. लसण परतून झाला की आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत आणि 1.5 ते 2 चमचे लाल तिखट. तिखट थोडंसं जास्तच घालायचं कारण बेसन पीठ घातल्यामुळं तिखट जास्त घालावं लागतं. आता आपण अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता हे पीठ आपण व्यवस्थित परत मिक्स करून घेत आहोत. तर सोबतच अर्धा चमचा लिंबू पिळून घेतलेला आहे मी ह्याच्यामध्ये आणि गरम मसाला असेल तर गरम मसाला टाकला तरी पण चालतो 1 चमचा आणि अर्धा चमचा गूळ घालायचा आहे. माझ्याकडं चिंच गुळाची चटणी होती तर तीच घातलेली आहे मी. आता हे आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे परत. गॅस सुरूच आहे आपला आणि आता हे मिक्स व्हायला थोडीशी मदत व्हावी म्हणून आपण थोडासा पाण्याचा शिपका पण घातला आहे. पाण्याच्या शिपक्यामुळे काय होतं, हे पीठ मऊ होतं आणि मिक्स पण व्हायला मदत होते. तर आता ह्याच्यातल्या आपल्याला गाठी झालेल्या आहेत त्या पण फोडून घ्यायच्यात आणि आता हे पीठ तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. पिठातल्या गाठी पूर्ण फोडून घ्यायच्यात आणि हे पीठ आता आपण मिरचीमध्ये व्यवस्थितपणे भरून घेत आहोत. तर तुम्ही पण आता मिरची करणार असाल तर अशा पद्धतीने नक्की एकदा मिरची ट्राय करा. आपण अशाच पद्धतीनं ह्या सर्व मिरच्या भरून घेणार आहोत. मस्त ते दाबून भरायचे कारण ते तेलात आपण जेव्हा मिरची सोडतो तेव्हा ते सुटलं नाही पाहिजे. व्यवस्थित बोटानं त्याला प्रेस करून भरलेलं आहे आपण. आता आपण गॅसवर पॅन ठेवून त्याच्यामध्ये पुरेसं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की परत आपण जिऱ्याची फोडणी घेतलेली आहे. आता हे जिरे तडतडले की आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून अशा मिरच्या सोडून घेणार आहोत.
आता उरलेलं जे थोडंसं पीठ होतं उरलेलं ते आपण वरतून घातलेलं आहे आणि मस्त झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटांपर्यंत आपण ह्या मिरच्या खरपूस तेलामध्ये मस्त भाजून घेणार आहोत. आता मी झाकण काढून एकदा ह्या मिरच्या थोड्याशा पलटून घेते दुसऱ्या बाजूनं, म्हणजे ह्या मिरच्या कशा चोही बाजूनं भाजल्या की त्याची चव पण छान लागते. आता आपण ह्या अशाच पलटून घेणार आहोत दुसऱ्या बाजूनं आणि पलटून घ्यायच्या झाल्या की परत आपण 2 मिनिटांसाठी परत झाकण ठेवणार आहोत. 7 ते 7-8 मिनिटांपर्यंत ह्या मिरच्या पूर्णपणे व्यवस्थित मऊ होतात आणि लगेच आपण खायला घेऊ शकतो. अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपण परत ह्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. तर आता आपल्या मिरच्या जवळपास तयार झालेल्या आहेत. झाकण काढून पाहिलं आपण, पूर्णपणे मऊ शिजलेल्या आहेत. आता आपण त्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हा मऊ झालेले आहेत. तर आता मी त्या एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. एकदम मऊ शिजलेल्या आहेत आणि खरंच खायला एकदम अप्रतिम चव लागते ह्या मिरच्यांची. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. बघा कशा दिसत आहेत त्या मिरच्या. तर जेवढ्या ह्या छान दिसत आहेत ना तेवढ्याच खायला पण चविष्ट आहेत. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.